महाराष्ट्रामध्ये maratha शक्तिशाली आहे, तसंच uttar pradesh आणि bihar मध्ये ब्राह्मणांना महत्त्व असल्याचं वक्तव्य केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी केलंय. दुबे, त्रिपाठी, मिश्रा हे सर्वच क्षेत्रामध्ये शक्तिशाली आहेत, असंही गडकरींनी म्हटलं. मी ब्राह्मण आहे, देवाचे आभार मानतो की आम्हाला आरक्षण नाही, असंही Gadkari म्हणाले. nagpurमधल्या halwa mahasangh च्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. मी जातपात मानत नाही, माणूस हा जातीपातीने नाही तर कर्तृत्वाने मोठा होतो, या जोरावरच माणूस ओळखला जायला हवा, असं वक्तव्य सुद्धा Nitin Gadkari केलं आहे.
आमच्यावर परमेश्वरांनी, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्त्व नाही या बामणाचं, पण uttar pradesh biharमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो तर सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे maratha जातीचं महत्त्व आहे तसं uttar pradesh biharमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे.